पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानला नामोहरम केलंय. भारतीय सैन्याच्या मदतीसाठी ईश सेवा संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडं एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. हा निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडे वर्ग केला जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
पावस इथल्या श्री स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या भक्तगणांनी Kolhapur आत ईश सेवा संस्थेची स्थापना केली आहे. नाथ संप्रदायातील स्वरूप सुकन्या यमुताई कुलकर्णी यांच्या प्रेरणेनं ही संस्था स्थापन झाली. या संस्थेनं कणेरी मठाला दहा लाख रुपयांची रुग्णवाहिका दिली आहे. तसंच संस्थेच्या वतीनं विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. प्रसन्न घाणेकर, डॉक्टर मानसिंग निकम, वसंत पाटील, रूपा कुलकर्णी, सुशांत हावळे, रवींद्र देशपांडे, मारुती खोराटे या पदाधिकाऱ्यांनी आज Kolhapur चे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. सैन्य दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो. त्यामुळं जवानांबद्दल कृतज्ञता म्हणून एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचा धनादेश आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. हा निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडे वर्ग केला जाणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.